आपला हा खेळ आहे शेळी आणि लांडगा. शिवराज या ठिकाणी लांडगा बनलेला आहे आणि भक्ती या ठिकाणी काय झालेली आहे? शेळी. तर तुम्ही काय करायचं? शेळीचा बचाव करायचा आणि लांडग्याला शेळीपर्यंत जाऊ द्यायचं नाही. चला 1 2 3 स्टार्ट. चलो शिवराज, जा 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 जा, जाऊ दे, जाऊ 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 दे, हा जाऊ दे, हा हा. या ठिकाणी भक्ती आता आऊट झाली, बरोबर आहे. हा एकदम छान, एकदम छान, व्हेरी गुड. हा चलो पहा, सैफ पळवतो इकडे, सैफ लांडगा झालेला आहे आणि महेश्वरी शेळी बनून पळते इकडे या ठिकाणी. चला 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 चला. अरे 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 पकड, पळ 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 पळ. अशा प्रकारे हा मैदानी खेळ खेळला जातो. आऊट या ठिकाणी.